आज श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित धनंजय पाटील व श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या बाबत अनवली येथील किरणराज घोडके यांनी बदनामी करण्याचं आणि कारखान्याला व आमदार अभिजित आबा पाटील यांना बदनाम करण्याचं जे काय काम सुरू केलं होतं, त्याबाबत पुणे येथे आमची बैठक झाली व त्या बैठकीनंतर पंढरपूरला देखील आम्ही वारंवार त्यांच्यासोबत बैठक केली व त्या बैठकीमध्ये त्यांच्याकडून आमदार अभिजित धनंजय पाटील व श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या बाबत कुठलंही कटकारस्थान किंवा कोणतीही बदनामी करणार नाही असं बोलल्यानंतर त्यांनी आमदार अभिजित पाटील यांच्याकडं, म्हणजे मी त्यांच्या वतीनं त्याच्याकडं बोलणी करण्यासाठी बसलो होतो, तर त्याच्याकडून 1 कोटी रुपये मला द्या, मी कोणतीही बदनामी किंवा आमदार अभिजित आबा पाटील यांच्याबद्दल राजकीय सुडीबुद्धीनं कुठेही बोलणार नाही असं बोलल्यानंतर, त्या बोलणीनंतर 10 जुलै रोजी 10 लाख रुपये देण्याचं या ठिकाणी पहिलं टोकन म्हणून ठरलं होतं. 10 लाख रुपये आज देताना ही सर्व बाब आम्ही आमदार अभिजित आबा पाटील यांच्या कानावर घातल्यानंतर शेतकऱ्याची अर्थवाहिनी असलेला पंढरपूर तालुक्याचं अर्थवाहिनी म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं त्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याकडं कुणी वाकड्या नजरेनं बघितलं, कारण की ती शेतकऱ्याची संस्था आहे. शेतकऱ्याच्या हितासाठी चालवणारा चेअरमन त्यासाठी शेतकरी सभासदांनी निवडला आहे आणि त्याला जर बदनाम करण्याचं कोण काम करत असेल तर आम्ही कदापि शांत बसणार नाही. या षडयंत्र मागं किरणराज घोडके यांनी 1 कोटी रुपये मागितले की कारखान्याला बदनाम थांबवतो, आम्हाला 1 कोटी रुपये द्या असं बोलल्यानंतर आज 10 जुलै रोजी आम्ही राधेश हॉटेल येथे 10 लाख रुपये घेऊन गेलो असता सर्व ही बाब आम्ही पोलीस स्टेशनला कळवली. त्याच्या संदर्भाचे सर्व रेकॉर्ड्स, त्यांना 10 लाख रुपये मागणी केलेले रेकॉर्डिंग, त्यानंतर पैसे घेऊन जाताना त्याचा व्हिडिओ फुटेज आम्ही सर्व या ठिकाणी आज पोलीस स्टेशनला दिला आहे आणि त्याच्यावर आज खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे की त्याची FIR copy देखील मी आपल्याला देतो. या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की कुठंतरी ही नेता बनण्याच्या नादामध्ये एखाद्या संस्थेला बदनाम करणं हे चुकीचं आहे आणि ही शेतकऱ्याची संस्था असून शेतकऱ्यांच्या हितासाठी सर्व संचालक मंडळ या ठिकाणी काम करते, त्याला कोणीही बदनाम करण्याचं यामध्ये मध्यंतरी पुण्या त्यांनी माजी कामगारांना देखील फूस घालून तसेच ठेकेदारांना फूस घालून भडकवण्याचं आणि त्यांच्या द्वेष निर्माण करण्याचं काम या किरण घोडके यांनी केलं होतं. याबाबत सर्व सूचना आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला आमच्याकडे जी जी काय माहिती उपलब्ध आहे ते आम्ही दिलेली आहे. यामध्ये किरणराज घोडके हे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आमच्यासोबत होते, परंतु त्यांच्या राजकीय अपेक्षा वाढत होत्या आणि त्या राजकीय अपेक्षामध्ये त्यांनी स्वतःला एक नेता समजून जे चळवळ उभा केली होती ती खोटी चळवळ होती.